आयोजित पत्रकार परिषदेला उपस्थित असलेल्या सर्व पत्रकार बंधू भगिनींचं मी पक्षाच्या वतीने हार्दिक स्वागत करतो आणि पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर यांना विनंती करतो की त्यांनी सर्व माध्यमांना संबोधित करावं.
महाराष्ट्रामध्ये आयाराम गयाराम याचं राजकारण आपण या ठिकाणी पाहतो आहोत. मध्यंतरी काही नेत्यांचे असणारे अश्लील व्हिडिओ हे सुद्धा सोशल मीडियावरती रिलीज करण्यात आले. किती खरे किती खोटे कोणालाच माहीत नाहीये. जरांगे पाटील यांचं आंदोलन इथल्या कुठल्याही राजकीय पक्षाला काबूमध्ये घेता येत नाहीये आणि म्हणून नाना तऱ्हेनं ते दाबण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी चाललेला आहे. आत्ता जी काही माहिती पक्षाकडे आलेली आहे आणि अधिकृत माहिती आहे असं मी त्या ठिकाणी जाहीर करतो, ती म्हणजे जरांगे पाटील यांची सोपिंग करून एक व्हिडिओ करण्यात आलेला आहे. आणि त्या निमित्ताने दबाव टाकण्याची शक्यता आहे. आणि त्यातून त्यांची बदनामी करण्याचा प्रयत्न होईल.
आणि त्यांच्याबरोबर असणारा मास हा विचलित केला जाईल. हे घाणेरडं राजकारण
सुरू सुरू आहे ना, सुरू आहे, सुरू आहे, सुरू आहे.
हे घाणेरडं राजकारण इथे इनविजिबल या करतायत. जरांगे पाटील यांनी या संदर्भात
इधर जगह नहीं है, खोल
दक्षता घ्यावी. जनतेस माझा असणारा आव्हान आहे की टी व्हीमध्ये आणि व्हिडिओमध्ये आणि सोशल मीडियावरती दाखवल्या जातं तर ते तसं त्या तसं नाही, तर त्याला एडिट करता येतं, बदल करता येतो, त्याला एकमेकांवरती एम्बॉसिंग करता येतं, त्याला कट पेस्ट करता येतं आणि त्याला इंग्रजीमध्ये स्कोर्पिंग असं त्या ठिकाणी, मॉर्पिंग असं त्या ठिकाणी म्हणतात, मॉर्पिंग असं त्याला त्या ठिकाणी म्हणतात. मराठीमध्ये त्याला असणारा शब्द नाही. तेव्हा मराठी प्रेमिकांनी, मराठी भाषिक प्रेमिकाने याला शब्द काय आहे तो मला सांगावा, मी पुढच्या वेळेस तो वापरेल.
काय क्लिप
तेव्हा अशा रीतीचे जी क्लिप्स आहेत, म्हणजे मी क्लिप्स काही सांगत नाही, पण अशा रीतीचे ज्या काही क्लिप्स येतील जरांगे पाटील पाटील यांच्या संदर्भातला, तो लोकांनी अजिबात त्या ठिकाणी विश्वास ठेवू नये.
काय काय बोलणं झालं
माझं काहीही बोलणं झालेलं नाही.
तुम्हाला हिंट कशी झाली?
तेव्हा आता जरांगे पाटील यांनी यांचा त्यांचा प्रवास हा राजकीय प्रवास केल्याशिवाय अशा रीतीच्या बदनामीपासून ते वाचू शकत नाही. जरांगे पाटील यांची आता सगळ्यात मोठी जबाबदारी जे आरक्षणाचं बिल विधानसभेमध्ये मंजूर झालेलं आहे ते टिकवणं ही पहिली जबाबदारी आहे.
आणि ते बिल टिकवायचं असेल तर त्यांनाच आता पुढाकार घ्यावा लागणार.
राजकीय
राजकीय पुढाकार हा त्यांनाच घ्यावा लागणार. राजकारणामध्ये त्यांची विजिबिलिटी प्रतिनिधीच्या स्वरूपामध्ये त्या ठिकाणी असली पाहिजे आणि प्रतिनिधीच्या स्वरूपात असले त्यांच्याच समाजातून जे विरोध करणारे आहेत त्यांना उत्तर राहील आणि जे बांधावरती आहेत ते बांधावरती न राहता या बिलाबरोबर मानसिकतेने जोडल्या जातील. ही लोकसभेची निवडणूक गे निघून गेली, पावसाळा आहे आणि पावसाळा संपल्या संपल्या विधानसभा आहे आणि विधानसभा गेल्यानंतर जरांगे पाटील यांनी हत्ती जो आतमध्ये घातलेला आहे, शेपूट फक्त शिल्लक राहिलेली आहे. हे सगळेजण त्या शेपटीला पकडून त्या हत्तीला बाहेर काढतील आणि अण्णा पाटलापासून ते असणारा खेडेकरापर्यंत या प्रश्नाचं जे खोबरं झालं तेच होईल अशी परिस्थिती आहे.
ते ओबीसीचं ताट देत नाही ना वेगळं.
ते आम्ही जे म्हणत होतो शेवटी ओबीसीचं ताट वेगळं आणि मराठा समाजाचं ताट वेगळं, या दोन वेगवेगळे झाले त्या सगळ्या याच्यामध्ये. फिनिशिंग टचिंग जे आहे ते देणं त्याच्यातलं गरजेचं असं मी त्या ठिकाणी मानतो.
सर, क्लिप काय आहे, कशा स्वरूपाचा संदर्भ आहे आणि तुम्ही जी मांडणी करताय ती काळजी
क्लिप पाहिली
ते आता प्रश्न असा आहे त्याच्यामध्ये की तुम्ही काही करू शकता, फिजिकली जे आहे एब्यूज करणारी सुद्धा असणारं त्या ठिकाणी असू शकते,
करण्यासारखी आहे?
त्याची क्लिप व्हायरल झाली आहे का?
अजून तरी नाही झालेली आहे.
होण्याची शक्यता वाटते तुम्हाला?
मला होण्याची शक्यता वाटते, कारण का ज्या तऱ्हेनं काही वर्तुळांमधली चर्चा आहे.
पण आता सगळे पक्ष बसून जागा वाटपाचा मुद्दा ठरवत आहेत, निर्णय धोरणं ठरवत आहेत, कुणाला किती जागा मिळतील याच्यामध्ये मुंबई पूर्ण गडबडीत आहे, सगळे राजकीय पक्ष लागलेले आहेत आणि तुम्ही इथं बसून जरांगेची काळजी करता.
हो, याचं कारण असं आहे की राजकारणामधलं ते सगळ्यात मोठं फॅक्टर आहे. ज्यांना सीट शेअरिंगची काळजी लागलेली आहे ते अडीच वर्षामध्ये सेटल करू शकले नाहीत अशी परिस्थिती आहे. त्याच्यामुळे त्यांचं सेटल झालं, जे आम्हाला देतील आम्ही सगळं म्हटलं मान्य करू. तेव्हा आम्हाला चिंता काय, चिंता काहीच नाही आम्हाला.
तुम्ही जरांगेवर युती करू इच्छिता का?
आधीच ऑफर.
ते आम्ही तर सरळ म्हणाल की तो लढला, त्यांनी अपक्ष लढावं हे आम्ही अगोदरच सांगितलेलं आहे. ते लढले तर आमचा पाठिंबा आहे त्यांना.
पण तुम्ही वारंवार सल्ले देऊन ते राजकीयबद्दल तुमचा सल्ला घेत नाहीत, बाकी बऱ्याच गोष्टी तुम्हाला मानतात ते.
आता ते घेतील, घेतील ते हळूहळू घेतील.
जरांगेंमुळे प्रस्थापित मराठे पडतील असं वाटतं का तुम्हाला? आणि त्यांचा जो प्रयोग आहे एकेका मतदारसंघामध्ये तीन तीन चार चार हजार उमेदवार उभं करण्याचा, तर त्याच्यातून काय साध्य होईल?
त्यांच्यातून असा बॅलेटवरती येईल,
ई व्ही एम जाईल.
ई व्ही एम जाईल.
नाही, पण प्रस्थापित मराठे जे आहेत घराणेशाहीवाले, ज्याच्यावर तुम्ही अटॅक करता, ते पडतील का?
पॉसिबिलिटी मला दिसते त्याच्यामुळे, पॉसिबिलिटी मला असताना दिसते तिथे.
या सगळ्या या परिस्थितीमध्ये जे उमेदवार जर एवढ्या मोठ्या संख्येनं मराठा समाजाचे उभे राहिले आरक्षणाच्या संदर्भानं, तर त्याचा बेनिफिट हा भाजपच्या बाजूनच, भाजपलाच मिळेल अशी एक शक्यता बोलली जाते.
तुम्ही
काय आहे, तुम्हाला ब्रेन वॉशिंग त्याच दृष्टिकोनातून केलं आहे, त्याच्यामुळे असं तुम्ही सगळेजण तेच म्हणताय. तुम्ही माझं कधीच ऐकायला तयार नाही. मी असं म्हणतो, हे जर सगळे वेगवेगळे लढले तर बी जे पी बावीस टक्केच्या वरती जाणार नाही अशी परिस्थिती आहे. तुम्ही मान्यच करायला तयार नाही आहे. वेगवेगळे लढले तर काँग्रेसवाल्याची मतं काँग्रेसवाल्याला जातील, एन सी पीवाल्याची मतं एन सी पीला जातील, शिवसेनेची मतं शिवसेनेला जातील. आणि सगळी हिंदू मतं आहेत, ती थोडी मुसलमान मतं आहेत. हिंदूंच्या मतांमधलं डिवाइड होईल. जी धार्मिक मतं आहेत ती कट्टर धार्मिक मतं आहेत, तेवढीच मतं फक्त बी जे पीकडे जातील.
म्हणजे तुमची
दलितांची मतं आहेत ती आमच्याकडे येईल.
तुमची चोर लुटेरा आणि सुपारी बाजारमुळे युती होणार आहे का?
आता तुम्हाला आता आता सीट शेअरिंग मध्ये आता सीट शेअरिंग मध्ये तुमचं बोलणं काय चाललंय, तुम्ही त्या
आघाडी होणार आहे का?
माझं काय, हा मी
अवस्थेत काय आहेत? कारण ते ते तुमच्या बरोबरच्या युतीच्या आघाडीच्या त्यांची काय परिस्थिती असं म्हटलं
प्रश्न असा आहे, तुम्ही सरळ सरळ मी असताना माझा आरोप आहे, तुमच्या मालकांवरती आरोप आहे.
नाही, आमच्या आरोपांचं राहू द्या, तुमचं तुमचं सांगा ना आम्हाला.
नाही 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 मी मी आरोपांचंच सांगतोय, कारण का तुम्ही जरी खरं पाठवत असला तरी तुमचा मालक ते खरं दाखवत नाही.
तुम्ही सांगा ना खरं.
नाही नाही प्रश्न
आता लाईव्हच आहेत तुम्ही,
नाही, आता तुम्ही
मी लाईव्ह आहे म्हणून आता सरळ
त्याच्यामुळे काही प्रश्न नाही.
नाही, आता खरं
म्हणून
सांगतो की
सांगा
सांगा ना.
भांडण जे आहे ते काँग्रेस आणि shivsena उद्धव ठाकरे गट यांच्यामध्ये दहा लोकसभेच्या जागेवरनं मतभेद आहेत.
ते मिटणार नाहीत का?
पाच जागेंवरती एन सी पी, काँग्रेस आणि उद्धव ठाकरे यांच्यामध्ये मतभेद आहेत. तेव्हा यांचं भांडण मिटल्याशिवाय महाविकास आघाडी राहते की न राहते हा आमच्या पुढचा प्रश्न आहे आणि त्यांच्या पुढचाही प्रश्न आहे.
तुम्ही किती
महाविकास आघाडी राहिली तर आमची बोलणी त्या ठिकाणी होतात, महाविकास आघाडी राहिली नाही तर महाविकास आघाडीचा कुठला पक्ष आमच्याबरोबर समझोता करायला तयार आहे त्याच्याबरोबर आम्ही समझोता करणार.
किती जागांवरचा समझोता आहे?
आमची भूमिका स्पष्ट आहे.
किती जागांवरचा
किती जागा मागितल्या?
अच्छा, तुमचा
ते आता नव्या ह्याच्यामध्ये आता कसं सांगता येईल?
समझोता आहे?
तुम- तुमचा
सत्तावीस जागा मागितल्या,
थांबा ना हो सर.
समझोता पूर्वी शिवसेनेबरोबर झालेला आहे.
सत्तावीस जागा मागितल्या ना?
मी माझ्या जागा मागण्यापेक्षा तुम्ही वस्तुस्थिती पुन्हा लपवताय लोकांपासून. गेले वीस वर्ष हे सगळे समझोत्यामध्ये लढतायत, तेव्हा समझोत्यामध्ये लढत असल्यामुळे यांच्या हिश्श्याला ज्या जागा आल्या त्याच जागेमध्ये यांचं अस्तित्व आहे. ज्या जागा हे लढलेले नाहीत त्या ठिकाणी यांचं अस्तित्व नगण्य आहे. ही फॅक्ट आहे. त्याच्यामुळे आम्ही मागणं आत्ता त्यांचं कुठल्याही पद्धतीचं डिस्ट्रीब्यूट न होता त्याला काहीही अर्थ नाही.
त्यांचं ते पाहून घेतील ना, तुम्ही तुमचा क्लेम सांगा.
शेवटी असे आहे की औरंगाबाद ही जागा राष्ट्रवादी कधी लढलीच नाही, तर मी राष्ट्रवादीकडे मागू का?
ते उबाठाकडे मागायला लागले.
शेवटी तेच आहे. मग आम्ही उबाठाकडे बसणार तर उबाठाकडे मागणार. उद्या आमचं राष्ट्रवादी बरोबर बसायचं झालं तर औरंगाबादचा विषय येतच नाही, कारण का त्यांनी कधी या ठिकाणी लढलेला नाही.
मग औरंगाबादचा पर्याय खुला आहे तुमच्याकडे आणखी?
ते माझ्याकडे अठ्ठेचाळीस सीटांचा पर्याय खुला आहे, एवढं लक्षात ठेवा.
हे
पण पण याद्यांचं याद्यांचं घोषणांची वेळ झालेली आहे आणि समझोता.
सर, या सगळ्या या सगळ्या साहेब, या सगळ्या गोंधळात तुमची काही इंडिपेंडेंट तयारी आहे का आणि काही यादी वगैरे घोषित करणार आहात का तुम्ही?
ते मी आम्ही शेवटपर्यंत अप टू the last
लिखित तारखेला
युती झाली पाहिजे याच्या प्रयत्नात आम्ही आहोत.
ते अप टू लास्ट कधीपर्यंत असते सर? असं काही?
शेवटचा फॉर्म मध्ये भरेपर्यंत.
नाही, पण तुमच्या
नाही, आता इकडे याद्यांची घोषणा होते आणि आणखी समझोता जर नसेल.
महायुतीतले लोक तुमच्यावर आरोप करतात की तुम्ही महाविकास आघाडीसोबत राहणारच नाही.
माझं म्हणणं असं आहे की ती एकमेकांबद्दल राहणार आहेत का याची गॅरंटी त्यांनी द्यावी ना.
नाही, आणि तुम्ही ते
आणि त्याच्यामध्ये असणारा जो स्पोक्स पर्सन जो आहे तो एकच आहे,
संजय राऊत,
संजय राऊत. तो तो उद्धव ठाकरेंचा आहे, तो काँग्रेसचा आहे की तो शरद पवाराचा आहे, असं आता शंका यायला लागली.
शरद पवार, शरद पवार
का कोणाचंही वकीलपत्र कधीही घेतो आणि कोणाच्या बाजूने कधीही बोलतो.
नाही, हा आरोप तुमच्यावर महायुतीतले लोक करतायत.
ते ते महायुतीतले करत नाही. काँग्रेसवाल्यांचं स्टेटमेंट आहे का मला दाखवा.
नाही नाही संजय शिरसाट आहेत ना, संजय शिरसाट.
मी माझा म्हणणं आहे संजय सोडून द्या, म्हणून म्हटलं की संजय हा बीजे हा shivsena चा आहे, काँग्रेसने त्याला त्याचा स्पोक्स पर्सन केलाय का?
महायुतीचा आहे ना,
एन सी पीने असतात त्याचा स्पोक्स पर्सन केलेला आहे का?
महायुतीचा
काँग्रेस असं म्हणते का की आमच्या आणि प्रकाश आंबेडकरांचे असणारे मतभेद आहेत vanchitचे, एन सी पी असं म्हणते का?
महाआघाडी.
तो उलट शरद पवारच त्या ठिकाणी असं म्हणतात आहे की त्यांच्याबरोबर आमची भांडणच नाही, आमची इंटरनल भांडणं आहेत.
नाही, हा आरोप महा- महायुतीने केलेला आहे.
मग संजय राऊत कसं काय मध्ये आला?
महायुतीतून आरोप केला जातोय की तुम्ही महाविकास आघाडीबरोबर राहणार नाही.
शिंदे गटाचे संजय शिरसाट.
प्रवक्त्यांनी तुमच्यावर आरोप केला की तुम्ही महाविकास आघाडीपर्यंत राहणार नाही, सोबत राहणार नाही तुम्ही.
शिंदे गटाने केला ना, त्यांना ते पा-, अपेक्षित पाहिजे ना.
हा,
त्यां- त्यांना वाटोळं व्हायला पाहिजे.
आता त्या आता त्यांनी सुद्धा दुसरा एक आरोप, त्यांच्याच गटाने दुसरा एक आरोप केला की तुम्ही रिपीट करत नाही. त्याच्यामुळे मी कान फाट्या राजकारणी नाहीये एवढंच फक्त मी सांगतो.
म्हणजे तुम्ही यावेळेला आघाडी
नाही, पण ते
खरगे साहेबांना पत्र
टिकवणार.
तुम्ही तुमच्यामुळे हे सगळे नाचवले जात आहेत.
लिहिलं होतं, त्याचं काही उत्तर आलं का तुम्हाला?
कोण आता स्वतःहून नाचतात ते त्याला मी काय करू?
महाआघाडी
अकोल्याचा उमेदवार बदलला भाजपने, त्याबद्दल.
बदलला कोण?
अनुप धोत्रेला दिलं.
धोत्रे, हां,
बदलला नाही, त्यांच्या मुलाला
त्यांच्या मुलाला दिलं, धोत्रे
मुलाला दिला.
अनुप धोत्रे.
धोत्रे अनुप धोत्रे,
आजारी आहेत म्हणून धोत्रेंच्या मुलाला दिलं.
कोणाला दिला?
हा मुलाला दिलं.
मुलाला.
नाही नाही, पण काय तुमच्या या भूमी
तर तुम्ही खरगे साहेबांना पत्र लिहिलं होतं, त्याचं काही उत्तर आलं का? दोन दिवस झाले त्याला.
मला अजून काँग्रेसकडून काहीही उत्तर आलेलं नाही.
खरगेंकडून
आमची असणारी या आघाडीवर राहण्याचं ते पत्र म्हटलं म्हणजे सिन्सिअरिटी आहे की बा तुमचं जमत नसेल तर मी काँग्रेसबरोबर समझोता करायला तयार आहे. तुम्ही ज्या जागा एम बी एकडे मागताय त्याच्यामधलंच बसून आपण ठरवून घेऊ. अजून आम्ही काय केलं पाहिजे की ज्याच्यावरती तुमचा विश्वास बसेल.
औरंगाबादची जागा पण मागणार तुम्ही बैठकीत?
जिंकलेली जागा आहे, सोडणार कसं?
खैरेने तर प्रचाराला सुरुवात केली, स्तंभही पूजन केलं त्यांनी.
करू दे. वा वा,
शिंदे गटाकडून पण संदीपान भुमरे यांचं जवळपास नाव फिक्स होतं शिंदे गटाकडून.
आम्हाला एकदमच सोपी झाली मग तर.
जागा नाही मिळाली तर अपक्ष उमेदवार टाकणार जा,
अच्छा, पण तुमचा स्वतंत्र
अरे आम्ही भांडणार त्या जागेसाठी, आम्ही सोडतो असं थोडी आहे.
पण ही जागा महत्वाची नाही सोडली तर अपक्ष राहणार, मग तुमचा पक्ष उभा राहील का इथे?
मी शेवटी
आम्ही औरंगाबाद सोडणार नाही एवढं मी तुम्हाला सांगतो.
कॅन्डिडेट कोण आहे?
गुलदस्त्यात आहे सर.
नाही, पण शेवटी कसं आहे की तुमच्या या भूमिकेमुळे कन्फ्युजन फार आणि तुमच्या
पण राज्यात सर फक्त औरंगाबाद की आणि ठिकाणी?
इम्तियाज जलील तर नहीं?
प्रामाणिकपणा प्रामाणिकपणाबद्दलच प्रश्नचिन्ह उपस्थित, त्यांना करायचं नाही, भाजपा आणि आर एस एस शेवटी फायदा का होईल अशी.
हो, त्यांनी माझं म्हणणं
इम्तियाज जलील होऊ शकता का उमेदवार?
एक मिनिट एक मिनिट
असं आहे, मग त्यांनी सगळ्यांनी असणारे इलेक्शन लढू नये आणि मला पाठिंबा द्यावा, मी बीजेपीला आपटून दाखवतो या ठिकाणी.
इम्तियाज जलील होऊ शकता का उमेदवार?
कारण का त्यांनी त्यांनी वीस वेळा ते हा लढले त्यांच्याबरोबर आणि बीजेपीला थांबू शकलेले नाहीत.
इम्तियाज जलील हो सकता का उम्मीदवार?
मी तुम्हाला सांगितलं, गुलदस्त्यात आहे,
काही होऊ शकतं.
गुलदस्त्यात आहे.
गुलदस्ता बराच दिवस लांबच जातो तुमचा शेवटी.
नाही नाही
सर, अकोल्याबद्दल तुमची स्थिती
परंतु आघाडी होणार ना सर?
इसका मतलब अंदर से बात चल रही है एम I am से.
कशी आहे, काय सांगाल? अकोला अकोल्याबद्दल काय सांगाल? अकोल्यात तुमची स्थिती कशी आहे?
तुम्ही कुठून उभे राहणार आहात?
ते मी अकोल्यातूनच नाही, एकच.
दोन ठिकाणी नाही ना.
यावेळेला काय परिस्थिती आहे? उमेदवार आता नेमका चेंज झाला आहे, कसे करणार, काय तुमचं काम, काय काय सांगाल?
मला पाडण्यासाठी दोन दोन तीन वेळा जे आहे ती काँग्रेसवाल्यांनी मुस्लिम उमेदवार दिला आणि त्याच्यामुळे आमच्याकडचा जो असणारा लहान ओबीसी जो आहे तो विचकवण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी केला. यावेळेस मुसलमानांनीच काँग्रेसवाल्यांनी सांगितलं, तुम्ही मुस्लिम तर देऊन तर बघा, नाही तुमचा मर्डर केला तर आम्ही सांगू बघा.
हम्म.
कारण चार पाच वेळा दंगली झाले, ते चार पाच वेळा दंगलीच्या ह्याच्यामध्ये आम्हाला मदत करणारा जो आहे ते वंचित बहुजन आघाडीचं आहे. आणि यावेळेस तुम्ही पाडापाडीचं राजकारण जरी करायला निघाला तरी आम्ही तुमच्याबरोबर नाही.
बरं, उद्याची बैठक आहे, त्या बैठकीला तुम्ही जाणार आहात का? निमंत्रण आलंय का?
कुठली बैठक?
महाविकास आघाडीची उद्या बैठक आहे.
नाही, मला आम्हाला निमंत्रण नाही. उद्याच्या बैठकीचं आम्हाला निमंत्रण नाही.
Sujat Ambedkar अमरावतीहून लढतायत का?
तिथल्या लोकांची मागणी आहे, त्याच्यामुळे पक्षात म्हणून आम्ही असं डिसाईड करू काय करायचं आणि काय नाही.
त्या बाईवरही तुम्ही आरोप केला आहे, नवनीत राणावर फ्रॉड बाई आहे.
नवनीत राणा.
हा, ते तर आहेच, म्हणून कोर्टामध्ये केस चाललेली आहे. मी नाही दाखल केली आहे, सरकारने दाखल केलेली आहे. तिने चारशे चारशे वीसशे आणि फ्रॉडुलंट डॉक्युमेंट्स तयार करण्याच्या संदर्भातलं
अच्छा,
जे गव्हर्नमेंटनी केलं ते मी ते मी फक्त रिपीट केलं.
सो तुम्ही जरांगे पाटलांना पाठिंबा देताय, त्यांचा पाठिंबा मागताय का?
हो गया ना हिंदी में?
तो त्यांचा विषय आहे, द्यायचा की न द्यायचा.
पण तुमचं काही बोलणं झालं किंवा अजून काही झालं असं काही
नाही, माझं काही बोलणं
असं काही शिष्टमंडळ पाठवलं
त्यांनी मागेच जाहीर केलं होतं की आंबेडकरांच्या पाठीमागं उभं राहा म्हणून.
तुम्ही पाठवलं
ते आमच्या पुरता इश्यू संपला तो.
नाही, तुमच्या
म्हणजे
पण जरांगे पाटील
एका जागेला त्यांनी पाठिंबा दिलेला आहे, पण तुम्ही काही शिष्टमंडळ पाठवलं
दोन्ही लेखी ना, फक्त अलिखित राहिलं, अलिखित झालंय, लिखित नाही, अशा अशा अर्थाने म्हणाल म्हणजे
अधिकृत करून.
मी असं असं करारनामा लिखित होत नाही.
नाही, ठीक आहे.
ते मी मी नुसतं सजेशन केलं किंवा लोकांना विश्वास वाटावा म्हणून आम्ही बी जे पी बरोबर बसणार नाही, काय बवाल झाला त्याच्यावर. त्याच्यामुळे आपण ठरवले आता काही ह्या बोलायचं नाही असं.
पण पण जरांगे पाटील यांच्याजवळ इतर पक्षाचे लोक जायला घाबरतात, ते सुद्धा त्यांना हाकलून देतात, मान अपमान करतात. पण तुमच्याबद्दल ते खूप सॉफ्ट आहे, तुमच्याबद्दल कधीच वाईट बोलत नाही, तुमची स्तुती पण करतात
शिवीगाळ शिवीगाळ करतात, शिवीगाळ पण करतात.
ते त्यांना तुम्ही विचारा.
खूप.
मी पण मी तुमची तारीफ करतो, चांगला माणूस आहे,
मग याचा अर्थ काय जुळलंय का? <laughs>
आज आदर करतो म्हण.
प्रामाणिक आहे, अभ्यासू आहे अशी तारीफ करत असतात नेहमी.
आवडतात मला असं म्हणतात.
चांगलं आहे, स्वागत आहे.
आणि तुमची मराठा समाजात चांगली क्रेज आहे असं सुद्धा जाहीर केलं त्यांनी.
Sujat आंबेडकरांनी मागे एकदा स्पष्टच सांगितलं होतं की त्यांची आणि आमची युती होऊ शकते, आगे आगे देखो होता है क्या म्हणून.
कोणाबरोबर?
जरांगे पाटलांसोबत
जरांगे
त्यांनी तर अगोदर जाहीरच केलं ना पाठिंबा, त्याच्यामुळे युतीचा प्रश्न काय राहिला
युती युती ते आणि तुम्ही सोबत निवडणुका लढवणार वगैरे अशा स्वरूपाची
नाही. असं काही नाही आहे, असं नाही.
पण विधानसभेसाठी दोघे थांबलाय, लोकसभेत काही बोलायचं नाही म्हणून विधानसभेसाठी थांबलाय दोघे.
या नाही
ते मी आत्ताच तुम्हाला म्हणालो की त्यांना असणारा राजकीय संपवण्याच्या दृष्टिकोनातून पूर्ण तयारी झालेली आहे.
नाही नजीकच्या काळात
तेव्हा त्यांना असणारा आता जे मिळालेलं आहे ते टिकवायचं असेल तर त्यांना राजकारणामध्ये आल्याशिवाय पर्याय नाही.
नाही, त्यांना ते दहा टक्के
Thank you सगळे. आता
अच्छा, अठ्ठेचाळीस
नाही, ते दहा टक्के आरक्षण त्यांना मान्यच नाही म्हणे.
त्यांनी त्यांनी जर राजकारणात आले तर त्यांचं अस्तित्व, ते जर राजकारणात आले तर त्यांचं अस्तित्व.
सगळ्या अठ्ठेचाळीसच्या अठ्ठेचाळीस जागा कोणत्या कोणत्या अटीच्या आधारे किंवा तुम्ही सगळ्या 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 जागा ओपन आहे असं म्हणता, अठ्ठेचाळीस अठ्ठेचाळीस, तर हे कुठल्या लेवलला गेल्यानंतर सगळ्या ओपन असतात? म्हणजे यांच्यामध्ये, यांच्या समन्वयामध्ये किंवा तुमच्याशी बोलण्यामध्ये अशा अर्थाने.
ते माझं म्हणणं असं आहे, माझं म्हणणं असं आहे, माझं म्हणणं असं आहे की राहुल गांधींची सभा सतरा तारखेला आहे मुंबईला
हम्म.
तुम्हाला निमंत्रण आहे.
आणि उद्या माझ्या अंदाजानं आचारसंहिता सुरुवात होते अशी माझी माहिती आहे.
बरोबर, ते आहे खरे.
आणि त्याच्याचबरोबर मला असं दिसतंय की पोलिंग डेट्स यासुद्धा जाहीर होतात आहेत, जे नॉमिनेशनची तारीख, पोलिंग डेट, काउंटिंग डेट याही जाहीर होतात आहेत. तेव्हा इलेक्शन कमिशनने डेडलाईन तुम्हाला सांगित सांगितलेली आहे की कुठपर्यंत आम्ही थांबू शकतो, लास्ट डे ऑफ नॉमिनेशनपर्यंत आम्ही थांबू शकतो. तोपर्यंत यांचं नाही झालं तर मी मगाशी जसं म्हटलं की आम्ही यांच्यापैकी कुठल्या पक्षाबरोबर समझोता करू शकतो याचा आम्ही ऑप्शन हे करणार, वापरणार.
म्हणजे शिवसेनेबरोबरचं ऑप्शन कुठपर्यंत आलं? म्हणजे उबाठा गटाचं
ते मी म्हटलं ना, यांचं जर जमलं नाही तर मग या तिन्ही पक्ष आम्हाला ओपन आहेत ना, जे कोणी आमच्याबरोबर बसतील त्यांच्याबरोबर आम्ही बसू.
म्हणजे शिवसेनेबरोबर बसत होता ना तुम्ही पूर्वी?
हो, पण आता ते ह्या आघाडीमध्ये आहेत, तेव्हा या आघाडी आघाडीमध्ये काय स्टँड आणि काय नाही त्याच्यावरती अवलंबून राहणार आहे असं मी त्या ठिकाणी मानतो.
पण मुंबईचं तर सूत्र ठरलंय ना तुमचं मुंबईचं, मग इतर ठिकाणी विधानसभा किंवा लोक ऐंशी जागा ऐंशी जागा वगैरे सोडायला तयार.
ते मुंबईतलं कुठलंही सूत्र ठरलेलं नाही, उभे कुठलेही सूत्र ठरलेलं नाही.
पराग संजय,
आणि त्याच्यामुळे असणारं हे जे तुमचा वापर करून जे पब्लिकला गुमराह करण्याचा भाग चाललेला आहे त्याचं त्याला मला वाटतं तुम्ही असणारा फॅक्ट्स चेक करून त्या लोकांसमोर मांडलेले अधिक बऱ्या राहतील असं मी त्या ठिकाणी मानतो.
आपण काही वेळापासून सांगताय की मनोज जरांगे यांनी आपल्याला पाठिंबा दिला, तो राजकीय पाठिंबा दिलाय तुम्हाला निवडणुकीसाठी की तुम्हाला वैचारिक पाठिंबा दिला?
तो आता त्यांना विचारा, मी त्याचं उत्तर नाही देऊ शकत.
नाही तुम्ही नजीकच्या काळात जरांगेंची भेट घेणार आहे का
मग तुम्ही तुम्ही एक एक तुम्ही वारंवार त्यांना निवडणुकीमध्ये उभं राहण्यासाठी आवाहन करतायत, सल्ला देतायत, पण जर त्यांच्या मागचा क्राऊड जो नॉन पॉलिटिकल आहे, सर्वसामान्य ग्रामीण मराठा आहे, तो निवडणुकीमध्ये ते उतरले तर उभा राहील का, असा एक प्रश्न सातत्याने उपस्थित होतोय.
किंवा जरांगे तुम्हाला भेटायला येणार आहेत का? एक मिनिट,
ते त्याच क्राऊडची मागणी आहे की त्यांनी उभं राहिलं पाहिजे,
पण ते पॉलिटिकल
त्या का त्यांच्यामुळे असणारं मिळाले अशी असणारं एक चर्चा आहे. आमचे जे एक्झिस्टिंग लिडरशिप आहे त्यांनी आम्हाला काहीच केलेलं नाही, त्याच्यामुळे हे टिकवायची सुद्धा जबाबदारी ते म्हणतात जरांगे पाटील यांच्याकडे आहे. आता तो टिकवण्याचा मार्ग म्हणजे त्यांना त्या सभागृहामध्ये उपस्थित राहणं आणि त्यांचं सभागृहातलं प्रेझेन्स ज्याला म्हणतो, उपस्थिती जी आहे त्या उरलेल्या सगळ्या मराठा लीडर्सना त्या बिलाला पाठिंबा देणं आणि आणि बिल मा हे करणं आणि त्याच्यामध्ये वाढ करणं, बदल करणं, अमुक करणं जे आहे ते त्या सभागृहामध्येच होऊ शकतात.
तो बिल मान्यच ते ते बिल दहा टक्के
अहो पण तुम्हाला राजकारणाचा एवढा दांडगा अनुभव आहे, एक व्यक्ती सभागृहामध्ये त्या सगळ्यांच्या बरोबर लढू शकतो का
ऐका ना, एक व्यक्तीने अख्खा महाराष्ट्र हलवला हे तुम्ही विसरलात आणि एक व्यक्तीने
सभागृहात?
नाही, पण त्या
भले भले म्हणणाऱ्यांना असा
जावं लागलं.
ढोपरावरती आणला अशी परिस्थिती आहे, हे विसरू नका. का शेवटी एक माणूस नाही, मास जो आहे त्या मासने सगळ्यांना असणारं झुकवलं अशी परिस्थिती आहे.
नाही नाही पण तुम्ही जे सल्ला तुमचा सल्ला ते मानणार नाहीत, कारण त्यांना ते दहा टक्के आरक्षणच मान्य नाही.
आंबेडकर साहेब, हे जरी खरं असला, हा एक्झॅक्टली ते ओबीसींना
ते म्हणतात मला
त्यांची मागणीच नाही आहे
द्या म्हणतायत,
पाहिजे,
ते. हा.
तुम्ही म्हणताय ते ऐकवावं.
ती मागणीच नाही त्यांची.
माझं म्हणणं असं आहे, त्याच्यामध्ये त्यांची मागणी ही आहे की ती आहे याच्यापेक्षा जो काही आता बदल करायचा आहे किंवा हे बिल जाऊन दुसरं बिल आणायचं असेल तर ते सभागृहच आणू शकते आणि सभागृहामध्येच येऊ शकतं.
त्यांना केंद्रात.
त्याच्यामुळे त्यांचा प्रेझेन्स हा सगळ्यात महत्त्वाचा आहे असा मी त्या ठिकाणी मानतो.
सर, तुम्ही गेल्या वेळेस भविष्यवाणी केली होती की लोकसभा संपेपर्यंत लष्कराने काही मंदिरं ताब्यात घ्यावी, जेणेकरून वातावरण खराब होणार नाही. आता काही भविष्यवाणी आहे का तुमची?
माझी काहीच भविष्यवाणी नाही, परिस्थिती आहे ती परिस्थिती बयान करत असतो. त्याच्यामुळे असं एकच मंदिरापर्यंत थांबलेलं दिसते आपल्याला. चला, thank you,
okay, धन्यवाद.
Sir sir.
धन्यवाद.